हिंगोलीमध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद गटाच्या वतीने काळी दिवाळी आंदोलन करण्यात आले. अगोदरच ओल्या दुष्काळाचा मार, त्यावर सरकारचा वार, अशात शेतकऱ्यांनी आपली दिवाळी कशी साजरी करायची असा सवाल घेऊन काही शेतकरी व राष्ट्रवादी शरद गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन करत होते. यावेळी ॲडव्होकेट रवी शिंदे, माजी जिल्हा परिषद सभापती माधवराव कोरडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन माधव कोरडे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडल्या.
आज शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी जे खऱ्या अर्थानं पैसा लागतो तो पैसा कोणत्याही प्रकारे उपलब्ध झालेला नाही, कारण त्यांचे पिकं सगळे वाहून गेलेले आहेत, शेतातलं उत्पन्न काही झालेलं नाही आणि जे काही तुटपुंज झाले ते घरामध्ये आलं नाही. आणि सरकारने जे मदत जाहीर केली तर ती अतिशय तुटपुंजी मदत होती, परंतु ती सुद्धा मदत अनेक लोकांच्या खात्यावर जमा झालेली नाही. कारण सरकारनं सांगितलं होतं की आम्ही 18,600 रुपये एक पर हेक्टरी आणि जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत आम्ही मदत करू. दुसरी गोष्ट 17,000 रुपये हेक्टरी विम्याचे जमा करू, परंतु आज रोजी जर पाहिलं तर आपण एक 5,000 रुपये फक्त हेक्टरीप्रमाणे काही मोजक्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकून लोकांनी म्हणजे सरकारनं या शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलेलं आहे. आणि म्हणून आज रोजी शेतकरी दिवाळी साजरी करण्याचा सोडा, यांना जे खरीपाच्या आपल्या पिकासाठी जे लागणार आता पुढचं जे साहित्य आहे खत बियाणे यांच्यासाठी घेण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. आणि म्हणून आम्ही या सरकारचा निषेध केलेला आहे की ही दिवाळी एक प्रकारे सरकारमुळे काळी दिवाळी साजरी करायची वेळ आलेली आहे.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काळी दिवाळी साजरी करताय, नेमकं काय कारण आहे?
कारण की या सरकारनं जे खोटी जाहीर केलेली दुष्काळी अनुदान आहे याच्या निषेधार्थ आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यासाठी आलो होतो. कारण की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, नसता शेतकऱ्यावर आज अशी वेळ आलेली की काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आली. शेतकऱ्यांच्या मुलाच्या फीची अडचण आहे, शेतकऱ्यांना कृषी केंद्रावाल्यांचं बिल चुकवण्याची अडचण आहे. या सर्व अडचणीवर आज शेतकऱ्याला म्हणजे मरणाच्या उंबरवठ्यात येण्याची वेळ आलेली आहे. तरी या शासनाने जर शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
सर्व हिंगोली जिल्ह्याच्या शेतकऱ्याचा अतिशय जिव्हाळ्याचा आणि खूप मोठा गंभीर प्रश्न हा दुष्काळी विषय बनलेला आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी संकटामध्ये आहे. आणि अशा वेळी शेतकऱ्याला दिवाळीच्या मुहूर्तावर शासनाकडून अशी मदत मिळणे आवश्यक होते, परंतु शासनाकडून कुठल्याही प्रकारची चांगल्यापैकी मदत मिळालेली नाही आणि शेतकऱ्याची दिवाळी अंधारामध्ये साजरी होत आहे. कारण शेतकरी दुःखी आहे, कष्ट करून शेतकरी उपाशी आहे, शेतकऱ्याचे हाल आहेत आणि महाराष्ट्र सरकार हे शेतकऱ्याची परीक्षा घेत आहे की काय हे समजत नाही. महाराष्ट्र सरकारने भरीव अशी मदत शेतकऱ्यांसाठी द्या.